नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे यांच्या रायपूर डिव्हिजनमध्ये आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Department of Personnel, Raipur Division, South East Central Railway यांचं नोटिफिकेशन इथे आलेलं आहे. Online applications through the website apprenticeship India dot O R G दोन एप्रिल दोन हजार चोवीस ते एक मे दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म, ॲप्रेंटिसशिपसाठी फॉर्म भरायचे आहेत. यात ट्रेड आहेत वेल्डर एकूण एकशे एकसष्ट जागा आहेत, टर्नर चोपन्न जागा आहेत, फिटर दोनशे सात जागा आहेत, इलेक्ट्रिशियन दोनशे बारा जागा आहेत, स्टेनोग्राफर पंधरा जागा आहेत, स्टेनोग्राफर हिंदी आठ जागा आहेत, कम्प्युटर प्रोग्राम असिस्टंट दहा जागा आहेत, हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर पंचवीस जागा आहेत. तर टोटल अशा तीनशे एकोणचाळीस जागांसाठीची ही ॲड इथे अप्रेंटिसशिपसाठीची रायपूर डिव्हिजनला निघालेली आहे. त्याचबरोबर वॅगन रिपेअर शॉप रायपूर यासाठी टोटल एकशे दहा पदांची इथे अप्रेंटिसशिपसाठीच्या जागा इथे निघालेल्या आहेत. अनरिझर्वसाठी एकशे दहा आणि टोटल एकशे दोनशे एकोणसत्तर जागा ह्या टोटल आहेत. एज लिमिट इथे लक्षात घ्या, चोवीस वर्ष हे चोवीस वर्षाचा आत त्या कॅन्डिडेटचं वय असणं गरजेचं आहे. अनरिझर्वसाठी दोन हजार नऊपर्यंत, दोन हजार ते दोन हजार नऊ, एस सी कॅन्डिडेट पंच्याण्णव ते दोन हजार नऊ, एस टी पंच्याण्णव ते दोन हजार नऊ, ओ बी सी सत्त्याण्णव ते दोन हजार नऊ, P W D ex service candidate नव्वद ते दोन हजार नऊचा आत त्यांचं वय असणं गरजेचं आहे. बाकी महत्त्वाचे अपडेट्स हे तुम्हाला अप्रेंटिसशिपच्या पोर्टलवर अवेलेबल असतील आणि रायपूर डिव्हिजनचा वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. तिथे जाऊन तुम्ही हा फॉर्म फिल करू शकतात. काही अडचण असल्यास तर इथे कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही माहिती मिळवू शकता. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.